एक विनंती मी करतो देवाला, न जीव लाव तू देवा माझ्या भावाला, जीव लाव तू देवा माझ्या भावाला. आम्ही दोघे भाऊ विचाराने राहू, आम्ही दोघे भाऊ विचाराने राहू, वाटून खाऊ अन मिळून राहू, वाटून खाऊ अन मिळून राहू. दूर ठेवू आम्ही दोघे, दूर ठेवू आम्ही दोघे मी पणाला, न जीव लाव तू देवा माझ्या भावाला. एक विनंती मी करतो देवाला, न जीव लाव तू देवा माझ्या भावाला. भाऊ माझा मोठ्या मनाचा, भाऊ माझा मोठ्या मनाचा, लोभच नाही त्याला धनाचा, लोभच नाही त्याला धनाचा, दुःख देतच नाही तो माझ्या मनाला, दुःख देतच नाही तो माझ्या मनाला. जीव लाव तू देवा माझ्या भावाला, जीव लाव तू देवा माझ्या भावाला. एक विनंती मी करतो देवाला, अरे एक विनंती मी करतो देवाला, न जीव लाव तू देवा माझ्या भावाला, जीव लाव तू देवा माझ्या भावाला.